मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, शनिवारी 12 तारखेला मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांची संकल्प सभा आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये चिखली या गावात झाली. खासदार प्रतापराव जाधव यांचं त्या सभेचं आयोजन होतं आणि सभा म्हणजे कार्यकर्त्यांचा मेळावा. निवडणुकीची सभा नव्हती, जाहीर सभा नव्हती, पण कार्यकर्त्यांचा मेळावा हा प्रतापरावांनी आयोजित केला होता. कारण शिवसेनेचे दोन शकलं पडल्यापासून खऱ्या अर्थानं एका ठिकाणी येण्याचा योग शिंदे सेनेत त्या कार्यकर्त्यांना कधी आला नाही आणि तो योग प्रतापरावांनी त्याशी जुळवून आणला आणि त्यासाठी म्हणून राज्याचे मुख्यमंत्री यांना त्यांनी तिथं बोलावलं. आता यामध्ये प्रतापरावांचे उद्देश वेगवेगळे आहेत, कारण आता निवडणूक जवळ आलेली आहे आणि निवडणूक जवळ आल्यामुळे आपली उमेदवारी निश्चित करायची आहे, आपलं शक्तिप्रदर्शन दाखवायचं आहे. कारण यापूर्वी माझ्या माहितीप्रमाणे प्रतापराव जाधव यांच्या निवडणूक प्रचारासाठी किंवा प्रतापराव जाधव यांचा लवाजमा, कार्यकर्ता, फौजफाटा पाहण्यासाठी म्हणून एकनाथराव शिंदे कधी आले नाहीत, पण ते मुख्यमंत्री झाल्यामुळे त्यांना आपण आपला लवाजमा, आपला सगळा व्यवस्थित व्यवस्थापना, आपले कार्यकर्त्याची फौज आपण दाखवली पाहिजे आणि केवढे मोठे कार्यकर्ते माझ्या जवळ आहे, सोबत आहेत आणि मला पुढची उमेदवारी जर आपल्या सर्वांच्या याने नक्की झाली किंवा माझी उमेदवारी कटवण्याचं कोणाचं जर धाडस असेल तर ते होऊ नये यासाठी म्हणून हा कार्यकर्ता मेळावा घेतला. अक्षरशः या कार्यकर्ता मेळाव्याला खऱ्या अर्थानं मोठ्या संख्येनं जिल्ह्यातील शिवसैनिक हजर होते, मोठ्या संख्येनं हजर होते. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटातील काहींनीसुद्धा यात प्रवेशसुद्धा केला आणि त्यामुळे त्यात अजूनही भर पडली. एकंदरीत काय तर या भव्य दिव्य मेळाव्यानं प्रताप जाधवांनी एक दाखवून दिलं मुख्यमंत्री शिंदेंना की मी तेल लावून तयार आहे, मी तेल लावून तयार आहे. आणि हीच बाब एकनाथराव शिंदेने सुद्धा तिथंच बोलताना व्यक्त केली की एवढा मोठा कार्यकर्त्याचा फौज फाटा ज्यांच्याकडे आहे त्या उमेदवार हा आत्ताच इतर उमेदवारांचं डिपॉझिट गुल करून टाकणार आहे. आणि त्यामुळे निश्चितच शिवसेनेच्या या गटामध्ये, शिंदे गटामध्ये, जिल्ह्यामध्ये एक उत्साहाची लाट आहे. सर्व आमदार शिवसेनेचे यांच्यामध्ये सुद्धा उत्साहाचं वातावरण आहे, कार्यकर्त्यामध्ये सुद्धा उत्साहाचं वातावरण आहे. आणि चिखली शहरामध्ये, की ज्या शहरामध्ये खऱ्या अर्थानं उद्धव बाळासाहेब ठाकरेचे जिल्हा प्रमुख वास्तव करतात, राहतात, त्यांच्या अंगणात हा मेळावा घेऊन प्रतापरावांनी तिथंच खऱ्या अर्थानं आपला विजय निश्चित केला असंही म्हणायला हरकत नाही. आणि यांनी तेल लावून तयार असल्यामुळे आता दुसरे कोणते उमेदवार कधी तेल लावणार आहेत, कधी तयार होणार आहेत आणि कधी त्यांचा फौजफाटा दाखवणार आहेत हे आपल्याला पाहायचं आहे. तुर्तास आपण जे काही अनुभवलं, मी पाहिलं, ते सांगण्याचा प्रयत्न केला.